काही विधानसमोर येत आहेत सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांवरचं वादग्रस्त विधान होतं आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती देखील वादग्रस्त विधानसमोर आलेलं आहे काय नक्की राहुल कारवाई होणार नाही मी त्या दिवशी साताऱ्यात जे माझं म्हणजे स्टेटमेंट किंवा दिलं होतं माझं तर मत मा असं आहे की हे मुद्दा म्हणून हे महाराष्ट्र अशांत करण्याचं प्रयत्न चाललाय का हे बघितलं पाहिजे एकीकडं छत्रपती शिवाजी महाराज त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आता एखाद्या दिवस उद्या महात्मा फुलेंवर काय येईल आणि कोणावर काय येईल मग असं हे जे आहे हे मुद्दा म्हणून राज्यामध्ये अशांतता काही मार्गानं पसरवायची का हा प्रयत्न चालला आहे का हे आणि हे सरकारनं कार्यवाही तर केलीच पाहिजे आणि माझं तर मत असं आहे की एकदा उदाहरण घडलं पाहिजे कायद्याचं काही लोकांना जोपर्यंत एखादं उदाहरण घडत नाही तोपर्यंत इतरांना त्याचे ज्याला आपण जरब म्हणतो ती बसत नाही भीती बसत नाही तर हे महापुरुषांवर वक्तव्य करणं हे सोपं नाही आणि ते खपवून घेतलं जाणार नाही हे शंभर टक्के शासनानं म्हणजे कायद्याचा जे काय असेल ते वापर करून केलं पाहिजे तर यासाठी काही विशेष कायदा तयार कायदा कायदा झाला पाहिजे कायदा होऊ दे पण माझं म्हणणं आज ज्या काही घटना घडत आहेत आत्ताचा जो कायदा आपल्याकडे आहे त्या कायद्यामध्ये जी कडक शिक्षा करता येईल ती केली पाहिजे आणि मला खात्री आहे की मुख्यमंत्री महोदय ह्या याच्यावर योग्य विचार करून या बाबतीमध्ये जे प्रकार घडत आहेत हे थांब कायमचे थांबण्यासाठी योग्य ती कार्यवाही गृह विभागाच्या माध्यमातून करते खरं तर याच्यामध्ये असा आहे की विरोधक असा आरोप करत आहेत की हे भाजपचे आहेत भाजपच्या प्रचारात होते आणि हे जाणीवपूर्वक असं काय नाही बघा हो ते कलाकार आहेत आता कलाकार एखादा कुठल्या प्रचाराचा आला की तो त्या पक्षाचा होतो असं म्हणू शकत नाही कलाकार आहेत आणि आपल्याला कलाकारांचा मान सन्मान आपण सगळेजण ठेवतो पण कलाकारांनी पण त्यांच्या कलेच्या पुरतं थोडं मर्यादित राहावं असे वक्तव्य अशा पद्धतीनं ज्याचे पडसाद समाजामध्ये उमटतात असे कलाकारांनी पण करू नये की थोडं कलाकारांनी पण जपलं पाहिजे मी त्यांना जसं राजकारण्यांनी काय बोललं कलाकारांना जसं वाईट वाटतं तसं आज तुम्ही जे बोलला आज राहुल सोलापूरकर जे बोलले आहेत हे शिवप्रेमींना पण आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यावर प्रेम करणाऱ्या जनतेला पण त्याचं दुःख झालं आहे मग कलाकारांनी पण काही गोष्टी पाळल्या पाहिजेत भेट घ्यायला सर काय नाही साहेबांनी मला वाटते स्टेटमेंट पण दिले त्याच्यावर किंवा माझं त्यांनी काय तर अभिनंदन केलं होतं आणि मी येऊन जातो भेट घेण्यामध्ये काही चुकीचं नाही आज त्यात काय ठाकरेगट त्यावरून टीका करताय आता ठाकरे गटाला किंवा विरोधकांना टीका करण्याशिवाय दुसरा पर्याय राहिला नाही आता इलेक्शन झाले एवढं मोठं म म्हणजे बहुमत मिळालं त्यानंतर ई व्ही दे एमवर सगळं सुरू झालं ई व्ही एममुळे झाले आता दिल्लीचा दा निकाल झाला अजून दिल्लीच्या दा निकाल दिल्ली निकालावरनं आम्ही वाट बघत होतो की ई व्ही एमचा विषय येतो आहे का पण आला नाही हे आता मग दुसरं आता काम काय त्यांना काम काहीच नाही लोकांनी नाकारलं आहे जनतेनं नाकारले आणि टीका करण्याशिवाय आता त्यांना पर्याय नाही ही त्यांची परिस्थिती झाली आहे त्यामुळं त्यात काही फार काही त्यांची टीका मनावर घेतली पाहिजे किंवा त्याच्यातनं काही राज्याचं भलं होणार आहे असली काही ठिकाणे व्यक्तिद्वेषानं मुख्यमंत्री साहेबांच्यावर असणाऱ्या व्यक्तिद्वेषानं भरलेली ती टीका आहे बाकी त्याच्यामध्ये काही नाही आणि लोकांना माहीत आहे काम करणारं कोण आहे कोण कर्तबगार आहे आज त्यामुळं देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आज सरकार झालं आज सरकार काम करते आहे आणि नक्कीच कामाच्या माध्यमातूनच आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी महाराष्ट्रामध्ये आपला ठसा अजून चांगला आणि खोलवर उमटवतील याची आम्हाला खात्री खरं तर पांडवगडावर का सहा गिर्यारोकालाय त्यातले दोन गिर्यारोप जे आहेत ते गंभीर जखमी असल्याची माहिती सुद्धा काय नेमकं बचाव कार्य कशाप्रमाणे आता मी माहिती घेतो ह्या विषयाची कारण हे आपण आत्ता सांगितलं त्यावेळेलाच मला खरं म्हणजे कळालं मला काय पण सिव्हिल सर्जन असतील किंवा आमचे मेडिकल कॉलेजचे डीन असतील आणि त्या ठिकाणचे प्रांत वगैरे यांना नक्की मी थोडंफार सूचना देईन आता मी इथनं आहे धाराशिवला पण फोनवरनं नक्की सूचना देईन की बाबा लवकरात लवकर तिथलं काय प्राथमिक आरोग्य केंद्र वगैरे जे जवळचं असेल त्या ठिकाणी ट्रीटमेंट जी आहे ती योग्य पद्धतीने जी आहे ती मिळावी